नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, लवकरच मकर संक्रांती येत आहे, त्यामुळे आपल्या मनामध्ये अनेक असे प्रश्न पडलेले असतात की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे, संक्रांतीच्या दिवशी काय दान करावे, कोणती वस्तू दान करावे किंवा आपल्या राशीला कोणती गोष्ट आपण दान केली तर जास्त फायदा मिळेल, असे अनेक प्रश्न आपल्या मनात पडत असतात. त्यामुळेच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. पूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर स मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या दिवशी खूप लोक दानधर्म करतात, कारण की दान केल्याने आपला पितृदोष नाहीसा होतो. आपण जी काही सेवा करतो त्याचं त्वरित फळ आपल्याला मिळतं. मकर संक्रांतीच्या दिवशी जी लोक दान करतात त्यांच्यावर सूर्यदेव प्रसन्न होतात आणि अनेक पटीने सूर्यदेव त्यांच्यावर फळ देत असतात. त्यामुळे बरीचशी लोक मकर संक्रांतीच्या दिवशी दान करत असतात. कुणी रक्तदान करतं, कुणी वस्त्रदान करतं, तर कुणी अन्नदान करतं. यथाशक्तीने आणि आपल्या आपल्या पद्धतीने जो प्रत्येकजण दान करत असतो. त्याने पाचशे रुपये दान केले आणि मी दहाच रुपये केले तर माझ्यावर देव प्रसन्न होणार नाही असं बिलकुल नाही आहे. तुम्ही जे काही दान करताय ते तुम्ही मनापासून करा, अगदी स्वतःच्या इच्छेने करा. उगाचच कोणीतरी सांगितलं म्हणून करायचं किंवा शेजारच्या माणसाने दान केलं म्हणून आपण करायचं असं अजिबात नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही एक रुपयाही दान केला पण तो मनापासून करा आणि स्वतःच्या इच्छेने करा, त्याला खूप महत्त्व असतं. एक रुपयाची जरी गोष्ट आपण मनापासून केली तर ती गरजूंना दान करा, ज्याला त्याची गरज आहे. ज्याला त्या गोष्टीची गरजच नाही आहे त्या माणसांना दान करून काहीही उपयोग नसतो. जसं की मी तुम्हाला एक उदाहरण देते बघा, एक भरलेली विहीर आहे आणि एक रिकामी विहीर आहे. जर तुम्ही ती विहीर ऑलरेडी भरलेली आहे पूर्ण काठापर्यंत आणि त्या विहिरीत जर तुम्ही एक हंडा पाणी टाकलं तर तुम्ही सांगा की त्या विहिरीला काही फरक पडतो का? कारण की ती स्वतः ऑलरेडी भरलेली आहे. पण तेच तुम्ही रिकाम्या विहिरीत जर एक हंडा पाणी टाकलं तर त्या विहिरीला किती बरं वाटेल, तिथली माती किती शांत होईल. अशा पद्धतीचा फरक असतो की ज्याला गरज आहे त्याला दान करा, ज्याला गरज नाही आहे त्याला तुमच्या शंभर रुपयाची किंवा पाचशे रुपयाची काहीही किंमत नाही आहे, कारण की ती भरलेल्या विहिरीसारखी ती गंमत असते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या दान करायच्या असतात, आपापल्या परीने करायच्या. कुणी केलं म्हणून आपण करायचं असं काही नाही. तुमची जेवढी ऐपत असेल ते तुम्ही दान करायचं आहे.
आपण त्या दिवशी सुगड पूजन करत असतो. सुगडमध्ये बघा गहू, ऊसाचे तुकडे, बोरं, गाजर आणि इतर अशा अनेक वस्तू आपण घालून दान करत असतो. सुवासिनींना सुद्धा आपण या दिवशी दान करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी बघा सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. त्यामुळे या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण असंही म्हटलं जातं. या दिवशी आपलं भाग्य उजळवण्यासाठी आपल्या राशीनुसार काही उपाय आपल्याला करायचे असतात. या उत्तरायणात राशीनुसार दान केल्याने आपल्याला खूप मोठा फायदा होत असतो. जे संकट, दुःख आपल्या नशिबात लिहून ठेवलेले आहेत तर ते बऱ्यापैकी कमी होतात. माणसाच्या आयुष्यात सुख दुःख येतच असतात, पण जर दुःखांनी भरलेलं आयुष्य असेल तर आपल्याला कसलीही इच्छा होत नाही. आपण जे कष्ट करतो ते सुद्धा अगदी आपण चुटकीसरशी पळवून लावतो. सगळ्यात आधी मी तुम्हाला राशीनुसार दान काय करायचं ते सांगते. तर पहिली आहे मेष रास. मेष राशीचा स्वामी आहे मंगळ. तर मेष राशीच्या लोकांनी या दिवशी तीळ दान करायचं आहे. तसेच गरजूंना पैसे तुम्ही दान करायचे आहेत, कारण की नुसतं तीळ देऊन काही होणार नाही, तर पैसेही तुम्हाला गरजू व्यक्तींना दान करायचे आहेत. त्याच्या पुढची रास आहे वृषभ. वृषभ राशीचा ग्रह आहे शुक्र. तर या राशीच्या लोकांनी लोकरचे कपडे, स्वेटर किंवा पांढरे तीळ या दिवशी दान करायचे आहेत. त्यानंतरची रास आहे मिथुन. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. तर या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी हिरवे कपडे, तीळ किंवा हिरव्या प्रकारचे वस्त्र किंवा हिरवी डाळ तुम्ही दान करू शकतात. त्यानंतरची राशी आहे कर्क. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. तर कर्क राशीच्या लोकांनी साबुदाणा किंवा लोकरीचे कपडे या दिवशी दान करायचे आहेत. त्यानंतरची रास आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य. तर सिंह राशीच्या लोकांनी गहू, लाल कापड किंवा गूळ किंवा तांब्याचे भांडे किंवा चंदन अशा गोष्टी तुम्ही दान करायच्या आहेत. त्यानंतरची रास आहे कन्या. कन्या राशीचा ग्रह आहे बुध. तर या लोकांनी तेल किंवा उडदाची डाळ किंवा पांढरे तीळ या दिवशी दान करायचे आहेत. त्यानंतरची रास आहे तूळ. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र. तर या लोकांनी तेल, वस्त्र आणि तांदूळ दान करायचे आहेत. त्यानंतरची रास आहे वृषभ. वृषभ राशीचा ग्रह आहे मंगळ. तर या लोकांनी तांदूळ किंवा तांदळापासून बनवली खिचडी किंवा कोणतेही एक धान्य दान करायचे आहेत.
यानंतरची रास आहे धनु. धनु राशीचा स्वामी आहे गुरु. तर धनु राशीच्या लोकांनी तीळ किंवा हरभऱ्याची डाळ किंवा हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेले पदार्थ किंवा पुरणपोळी बनवून तुम्ही लोकांना अन्नदान करू शकतात. त्यानंतरची रास आहे मकर. मकर राशीचा स्वामी आहे शनी आणि या लोकांनी या दिवशी तीळ, तेल किंवा काळे वस्त्र दान करायचे आहेत. त्यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीचा ग्रह किंवा स्वामी आहे शनी. या लोकांनी तीळ, वस्त्र, कंगवा किंवा अन्नदान करायचे आहेत. त्यानंतरची रास आहे मीन. मीन राशीचा गुरु आहे ग्रह आहे गुरु. तर मीन राशीच्या लोकांनी मध, केशर किंवा हळद, पांढरे तीळ अशा प्रकारच्या गोष्टी दान करायच्या आहेत. या गोष्टी तुम्ही आपल्या राशीनुसार दान करून आपली राशी जी आहे ती अनुकूल करायची आहे. त्यामुळे आपल्यावरची जी संकट आहे ती दूर तर होणार नाही पूर्णपणे, पण कमी होण्यास नक्कीच मदत मिळेल. अशी संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कुठला ना कुठलं आपल्या पद्धतीने आपल्याला परवडेल असं दान नक्की करा. गरजू व्यक्तींना अन्न द्या खायला किंवा मूठभर तीळ तरी आपण कुणाला तरी दान करायचे आहे. या दिवशी तीळ दानाला विशेष असं महत्त्व आहे आणि पांढरे तीळ आपल्याला या दिवशी दान करायचे असतात. त्यामुळे मूठभर का असेना किंवा तिळीचा लाडू तरी आपण दान करायचा आहे. आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.